अलंकाराची रास आपल्यासाठी खास. चोख सोने व चांदीच्या आपल्या मनपसंत दागिने खरेदीसाठी गणरायाच्या तासगाव नगरीतील दत्त ज्वेलर्सला नक्की भेट द्या. अनेक व्हरायटींचं सुवर्ण दालन म्हणजे दत्त ज्वेलर्स. बावीस व चोवीस कॅरेटचे नाईन वन सिक्स हॉलमार्क दागिने आमच्याकडे उपलब्ध. मनपसंत डिझाईनचे अलंकार ऑर्डरप्रमाणे तयार करून मिळतील. सोने आणि चांदीचे घड्याळही उपलब्ध. सुवर्णभिशीची सोय. तुमचं समाधान हेच खरं आमचं सोनं. आमचा पत्ता युनियन बँकेसमोर, विटा रोड, दत्त ज्वेलर्स, तासगाव. संपर्क सागर कदम, ब्याण्णव पंचवीस सत्तावन्न सहासष्ट सत्तावन्न. सांगली महापालिकेचे उपायुक्त वैभव साबळे लाचलुचपतच्या जाळ्यात, सात लाखाची लाच घेताना अटक. सांगली मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेचे उपायुक्त वैभव साबळे यांना सात लाखाची लाच घेताना लाचलुचपत विभागाने रंगेहात पकडले. या प्रकरणी त्यांना अटक करण्यात आली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की तक्रारदार यांच्या कंपनीमार्फत घेण्यात आलेल्या चोवीस मजली इमारतीचा बांधकाम परवाना मंजूर करण्याकरता आरोपी वैभव साबळे यांनी तक्रारदार यांच्याकडे दहा लाख रुपये लाचेची मागणी केली. याबाबत तक्रारी अर्ज तक्रारदार यांनी दिनांक सतरा दोन दोन हजार पंचवीस रोजी इकडील पथकास दिला होता. तक्रारदार यांनी दिलेल्या लाच मागणी तक्रारी अर्जाच्या अनुषंगाने दिनांक पंचवीस दोन दोन हजार पंचवीस रोजी आरोपी साबळे यांच्याकडे पडताळणी केली असता आरोपी वैभव साबळे यांनी तक्रारदार यांचे कंपनीमार्फत घेण्यात आलेल्या चोवीस मजली इमारतीचा बांधकाम परवाना मंजूर करण्याकरिता स्वतःकरिता तक्रारदार यांच्याकडे दहा लाख रुपये लाचेची मागणी करून तडजोडीअंती सात लाख रुपये लाचेची मागणी केली असल्याचे निष्पन्न झाले आहे. त्या अनुषंगाने आरोपी साबळे वर्ग एक यांच्याविरुद्ध विश्रामबाग पोलीस ठाणे येथे भ्रष्टाचार प्रतिबंध प्रतिबंध अधिनियम एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीचे कलम सात प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. विशेष प्रतिनिधी, सांगली. ई बाईकच्या जमान्यात पेट्रोलसाठी खर्च अजिबात नाही. ई बाईक खरेदीचा विचार करताय? चला तर मग तासगाव येथील आमच्या एन के ई बाईक शोरूमला नक्की भेट द्या. एन के ई बाईक देत आहे कोणत्याही ई बाईकमध्ये नसतील असे जबरदस्त फीचर्स आपल्या बजेटमध्ये. मोबाईलवरून स्मार्ट कार्डने बाईक ऑन ऑफसह Bluetooth music system, long range, high speed, आकर्षक लुक आणि colour combination, good weighting capacity, strong body बिल्डिंगसह एक्केचाळीस हजारपासून पंच्याण्णव हजारापर्यंत सहा मॉडेल उपलब्ध. सर्व मॉडेलचे स्पेअर पार्ट्स आणि विक्री. आमचे सर्व्हिस सेंटरही उपलब्ध. कोल्हापूर, सांगली, सातारा जिल्ह्यासाठी डीलरशिप देणे आहे. आमचा पत्ता श्री सिद्धेश्वर इलेक्ट्रिक बाईक, कापूर ओढा पुलाजवळ, सांगली रोड, तासगाव. संपर्क चौऱ्याण्णव एकवीस झिरो एकोणपन्नास सहाशे अठ्ठ्याहत्तर, नव्वद बावीस सतरा त्रेचाळीस सत्तर.